नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर लकीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो डी एन ए टेस्ट करण्यासाठी. मग तिथे डी एन ए टेस्ट झाल्यानंतर सागर लकीला सावरत म्हणतो, लकी घाबरू नकोस, कारण रिपोर्ट निगेटिव्ह आली आहे. हे ऐकून लकीला धक्काच बसतो. तर मुक्ता सागरच्या हातातून ते रिपोर्ट काढून घेते आणि पाहते, तिलाही आश्चर्यच वाटतं. तर घरी गेल्यानंतर इंद्रा मुक्ताला म्हणते, बघ बघ माझ्या भोळ्या पोरावर नको ते आरोप केलेत ना तू, आता तू स्वतःहून बघ. तर सागर मुक्ताला म्हणतो, त्या आरतीवर जास्त विश्वास आहे ना तुमचा, परंतु ती आरती तुमच्याशी किती खोटं बोलली आहे ना. तर स्वाती लगेच म्हणते, मुक्ता आता तरी तुझ्या लक्षात येतंय का, अशी माणसं खोटं बोलतात, खरं तर त्यांना पैशांची गरज असते आणि ते पैशासाठी काहीही करतात. तर मुक्ता म्हणते, नाही नाही, आरती तशातली मुलगी नाहीये आणि आरती असं वागू शकत नाही. रिपोर्ट समोर असून सुद्धा मुक्ता आरतीवर विश्वास आहे हे पाहून परत इंद्रा म्हणते मुक्ताला, प्रत्येक वेळी तुझंच बरोबर असेल असं होऊ शकत नाही. तर सागर मुक्ताला म्हणतो की आता आत्ताच्या आत्ता त्या मुलीला कामावरून काढून टाका आणि वकिलाशी तसंही माझं बोल मी बोलणारच आहे. तर मुक्ता हे ऐकून तिला काहीच कळत नाही. तर नक्की हे कसं घडलं, मुक्ता शोध घेईल का याचा, हे बघणं रंजक आहे मित्रांनो. धन्यवाद.